तुम्ही काळजी करू नका पत्रकार मित्रांनो, ज्यावेळेस आम्हाला म्हणजे राज्याच्या प्रमुखांना रायगड आणि नाशिक हे पालकमंत्री पदाचं जाहीर करायचं आहे, तो सर्वस्वी अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असतो. मुख्यमंत्री योग्य वेळी ते जाहीर करतील, म्हणून कुठलंही काम थांबलेलं नाही आहे. DPCचे जो काही निधी आहे तो निधी त्या त्या जिल्ह्याला देण्याच्या बद्दलच्या सगळी कार्यवाही करण्यात आलेली आहे आणि सरकारच्या वतीनं तिथं पालकमंत्री जरी आत्ताच्या घडीला नसले तरी कोणी ना कोणी कोणाला तिथे नेमणूक मंत्रिमंडळातल्या सहकार्याची केली जाईल. आणि नाशिकलाही आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळातली एक व्यक्ती जाऊन नाशिकला झेंडावंदन करेल आणि रायगडला पण CM साहेब ज्याला नेमतील ते तिथं झेंडावंदन करेल.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.